विक्षिप्त माणूस उभा राहिला आणि तो कोर्टामध्ये गेला आणि त्याने या सगळ्या गोष्टींना आव्हान दिले। नाव होते गुनरत्न सदावर्ते। आता हा जो सदावर्ते नावाचा माणूस आहे हा कुणाचा माणूस होता? हा सदावर्ते शिवसेनेचा नव्हता, हा सदावर्ते काँग्रेसचाही नव्हता, हा सदावर्ते राष्ट्रवादीचाही नव्हता। गुनरत्न सदावर्ते हा क्लिअर कट आर एस एसचं काम करणारा माणूस, भाजपचा माणूस, भाजपच्या अगदी इशाऱ्यावर काम करणारा माणूस। जो गुनरत्न सदावर्ते नथुराम गोडसे आणि एकूण काय काय गोष्टींच्या अगदी गवगवा करणारा, जय जयकार करणारा माणूस, आर एस एसच्या मुख्यालयामध्ये झेंडावंदनाला हजर राहणारा माणूस, हा माणूस मराठा आरक्षणाला चॅलेंज देतो। आणि त्यावेळेला देवेंद्र फडणवीस किंवा भाजपचे भक्तुल्ले जे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतनं तयार झालेले आहेत ते एकही जण त्याला जाब विचारत नाहीत। ते भक्तुल्ले आता बोलताहेत, त्यांच्या हे लक्षात येत नाही की अरे दादा, आंतरवलीचे जात्यात असतील तर तू सुपात आहेस, जर असंच चित्र राहिलं तर आपणही जात्यात जाऊ। जाणीवपूर्वक मराठा आरक्षणाचा प्रश्न यांनी भिजत ठेवला, कारण यांना इलेक्शन जिंकायचे, कारण यांना जाती जाती तेढ निर्माण करायची।